नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महाराष्ट्रातील उद्योग व्यवसायाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agricultural अंतर्गत विविध तज्ज्ञ समित्यांचे गठन करण्यात आले असून डिजिटल इकॉनॉमी व ई कॉमर्स समितीच्या चेअरमनपदी अमृतवेल समूहाचे प्रमुख धर्मेंद्र पवार यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र चेंबर ही राज्यातील उद्योग, व्यापार, कृषी, उद्योग आणि सेवा क्षेत्राची शिखर संस्था आहे. संस्थेची द्वैवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. शतक महोत्सवी वर्षाचा समावेश असलेल्या या ऐतिहासिक कार्यकारिणीमधील तज्ज्ञ समित्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीही नुकत्याच जाहीर करण्यात आल्या आहेत. यामध्ये धर्मेंद्र पवार यांच्याकडे डिजिटल इकॉनॉमी व ई कॉमर्स समितीच्या चेअरमन पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. पवार हे बँकिंग, फायनान्स अँड इन्व्हेस्टमेंट क्षेत्राविषयी जनजागृती करण्यासाठी कार्यरत आहेत. गेली 13 वर्षे आर्थिक साक्षरता आणि उद्योजकता विकासामध्ये सातत्यपूर्ण काम करीत आहेत. येणाऱ्या काळात डिजिटल इकॉनॉमी आणि त्याचबरोबर ई कॉमर्स क्षेत्र व्यापक प्रमाणात विस्तारणार आहे. दोन्ही क्षेत्रांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उद्योग आणि व्यापारावर प्रभाव होणार आहे. या पार्श्वभूमीवर पवार यांच्याकडे या समितीची जबाबदारी देण्यात आली असून चेंबरचे उपाध्यक्ष करुणाकर शेट्टी हे या समितीचे पालक असणार आहेत. धर्मेंद्र पवार हे विट्यातील रेणावी गावचे सुपुत्र आहेत. या निवडीबद्दल त्यांचे SANGLI जिल्ह्यासह महाराष्ट्रातून अभिनंदन होत आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.